नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Digital JK academy आपल्या यूट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं स्वागत आहे. महिला व बाल विकास आयुक्तालय पुणेच्या वतीने विविध पदासंदर्भातची जाहिरात प्रकाशित झाली होती. तर त्या परीक्षेसंदर्भातचं परीक्षा वेळापत्रक डिक्लेअर करण्यात आलेलं आहे. वेगवेगळ्या शिफ्टमध्ये प्रत्येक विभागाची किंवा प्रत्येक पोस्टसाठी या ठिकाणी परीक्षा होणार आहे. तर त्या संदर्भात आपण डिटेल्समध्ये माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून डिस्कस करूया. त्यासोबतच महिला बाल विकास विभागाच्या अंतर्गत जे दुसरं पद आहे, जे म्हणजे I C D S विभाग आहे, तर ते I C D S विभागाच्या अंतर्गत अंगणवाडी मुख्यसेविका या पदासंदर्भातसुद्धा एकशे दोन पदाची जाहिरात प्रकाशित झाली होती. तर त्या पदासंदर्भाची परीक्षा केव्हा होणार याचीसुद्धा माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून डिस्कस करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला या ठिकाणी येत राहतील. तर मित्रांनो, या ठिकाणी पहा, महिला व बाल विकास आयुक्तालयाच्या अंतर्गत संरक्षण अधिकारी गट ब असेल, त्यानंतर लघुलेखक उच्च श्रेणी असेल, लघुलेखक निम्न श्रेणी असेल, वरिष्ठ लिपिक सांख्यिकी असेल, वरिष्ठ काळजी सहाय्यक असेल, वरिष्ठ काळजी वाहक असेल, या पदासंदर्भाची ही परीक्षा होती. तर किंवा या पदासंदर्भाची या ठिकाणी परीक्षा आता होणार आहे. तर सी बी टी म्हणजे कॅम्प्युटर बेस्ड तुमची इथं ऑनलाईन पद्धतीने परीक्षा असेल. तर दहा दोन दोन हजार पंचवीस ते तेरा दोन दोन हजार पंचवीस व सतरा दोन दोन हजार पंचवीस या कालावधी म्हणजे म्हणजे दहा ते तेरा तारखेपर्यंत तुमची परीक्षा असेल. त्यानंतर एक सतरा तारखेला पेपर असेल. अशा प्रकारे एकूण तीन दिवसामध्ये या ठिकाणी तुमचे हे दहा ते तेरा अशा प्रकारचे तीन दिवस आणि हे एक चार दिवस अशा प्रकारे चार दिवसामध्ये ही तुमची परीक्षा संपणार आहे. तर यामध्ये पहा, पर्यवेक्षण अधिकारी गट क या पदासाठी सर्वात जास्त अर्ज आल्यामुळे या पदासंदर्भाची जी परीक्षा असेल तर एकूण नऊ शिफ्टमध्ये होणार आहे. त्या संदर्भात सुद्धा आपण अपडेट आपल्या चॅनलच्या माध्यमातून दिलेली आहे. तर या ठिकाणी पहा, दहा तारखेला पेपर होईल, त्यानंतर बारा तारखेला पेपर होईल, त्यानंतर ते त्यानंतर अकरा बारा तारीख, त्यानंतर तेरा तारीख, त्यानंतर सतरा तारखेला या ठिकाणी पेपर होईल. प्रत्येक दिवशी तीन शिफ्ट, कमीत कमी तीन शिफ्ट असतील. कोणत्या शिफ्टला तुमचा नंबर असेल, तुम्ही हॉल तिकीट कशा पद्धतीने डाउनलोड करणार यासाठी तुमची जी काही हॉल तिकीट डाउनलोड करण्याची लिंक असेल तर ती लिंक तुम्हाला मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. त्यावर तुम्ही क्लिक करून या ठिकाणी ॲप्लिकेशन हे तुमचं हॉल तिकीट डाउनलोड करू शकता. आता सर्वात महत्त्वाचं की अंगणवाडी मुख्यसेविका या पदासंदर्भाची या ठिकाणी हॉल तिकीट केव्हा येणार, तर या ठिकाणी पाच सतरा तारखेपर्यंत या ठिकाणी महिला व बालविकास विभागाच्या अंतर्गतची परीक्षा सुरू आहे. सतरा तारखेच्या नंतर केव्हाही तुमचं हॉल तिकीट या ठिकाणी संदर्भाची माहिती येऊ शकते. त्यासाठी तुम्ही चांगल्या प्रकारे तयारी करा. जर अंगणवाडी मुख्यसेविका या पदासाठी जर तुम्हाला जर टेस्ट सिरीज हवी असेल तर नव्याण्णव एकवीस दोनशे त्र्याहत्तर पाचशे अठ्ठावन्न या नंबरला व्हॉट्सअप मेसेज करू शकता. आणि आपण लेक्चर सिरीजसुद्धा सुरुवात केली आहे. लेक्चर तुम्ही सर्व रेकॉर्डेड लेक्चर या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून पाहू शकता. अंगणवाडी मुख्यसेविका या नावाने प्लेलिस्ट आहे. अशाच प्रकारच्या अपडेटसाठी आपल्यासोबत जोडून राहा. धन्यवाद. Thank you. Jai Hind, Jai Maharashtra.